64 कलांपैकी एक कला म्हणजे चित्रकला आणि आपल्या याच कलेच्या जोरावरती छत्रपती संभाजीनगर शहरातील यशवंत कला महाविद्यालयाचे प्राचार्य रवींद्र तोरवणे यांच्या चित्राची निवड ही बीजिंग येथील गुओ चुआंग या आर्ट गॅलरीमध्ये करण्यात आलेली आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात ही निवड प्रक्रिया कशा पद्धतीची होती आणि त्यांनी हे चित्र कुठे आणि केव्हा हे काढलेले आहे.
माझे वडील कला शिक्षक होते, त्यामुळे बालपणापासून मला चित्रकलेची आवड होती आणि मी या क्षेत्रामध्ये माझं मास्टर्स डिग्री पूर्ण केलं. नंतर मी यशवंत कला महाविद्यालय येथे सर्व्हिसला लागलो. यानंतर माझे जवळपास या कालावधीमध्ये 23 कला प्रदर्शनं मी केली. त्यातलं गुओ चुआंग म्युझियम बीजिंग इथं हे नुकतंच आता मी कला प्रदर्शन भरवित आहे. दिल्ली येथे एक आर्ट ग्रुप आहे, त्या आर्ट ग्रुपला आम्ही सर्वांनी चित्र पाठवले होते. त्या चित्राची निवड त्यांनी केली आणि मग बीजिंगमधून आम्हाला त्याचं एक कन्फर्मेशन आलं की तुम्ही या ठिकाणी शो करू शकतात म्हणून. आणि म्हणून आम्ही दिनांक 6 ते 14 जून या कालावधीमध्ये आम्ही हे प्रदर्शन भरवित आहोत. यामध्ये साधारणतः साऊथ कोरिया, चायना, बांगलादेश आणि भारत या सर्व देशातील 19 कलावंतांचा हा शो असणार आहे. भारतातील जवळपास 14 कलावंतांचा सहभाग यामध्ये आहे. मी निसर्ग चित्रकार आणि व्यक्तिचित्रकार अशा दोन विषयाचा मी अभ्यास केलेला आहे. त्याच्यामुळे मी निसर्ग चित्रकला या प्रदर्शनासाठी विषय निवडला. पण निसर्गात गेल्यानंतर जे काही विषय मला आवडतात, जे काही भावतात, ते मी पेंट करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. महाविद्यालय अजंठ्याच्या अतिशय पायथ्याशी असलेलं हे संभाजीनगर यामध्ये आपलं कला महाविद्यालय आहे. म्हणून आपल्या भारताला आणि आपल्या शैलीला रिप्रेझेंट करण्यासाठी चायनाला आम्ही जात आहोत आणि तिथली संस्कृती काय आहे, तिथं काय नवीन शिकायला मिळेल हे पण आम्हाला बघायला मिळणार आहे. मी जे चित्र काढले ते आपल्या ग्रामीण भागाशी नाळ असलेले चित्र आहेत, म्हणून त्या लोकांना ते नवीनच वाटतील यात शंकाच नाही. त्यामध्ये एक पाण्यावर असलेली होडी आणि आजूबाजूला एक कमळांचा एक पसरलेला बंच असं एक चित्र आहे. त्यानंतर दुसरं चित्र आहे, एक पक्ष्यांचा थवा एक बसलेला आहे आणि तो आपल्या एक संध्याकाळच्या वेळेस जे वातावरण असतं त्या त्या वातावरणाची निर्मिती त्या चित्रामध्ये मी दाखवलेली आहे. असे वेगवेगळे चित्र मी या ठिकाणी कॅनव्हासवर काढलेले आहेत. ते साधारणतः ॲक्रॅलिक कलरमध्ये मी पूर्ण केलेले आहे. साधारणतः एक चित्र काढायला मला 2 ते 3 दिवस लागतात. असा एक साधारणतः 10-15 दिवसांचा काळ मी यामध्ये घातलेला आहे. नक्कीच आनंदाची गोष्ट आहे, कारण याआधी माझा दुबईमध्ये शो झाला, परंतु मी त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही आणि आता मी प्रत्यक्षात त्या ठिकाणी मला जायला भेटणार आहे. आपल्या देशाची किंवा आपल्या संस्कृतीची कला मी त्या ठिकाणी सादर करणार आहे. त्या ठिकाणून काही नवीन गोष्टी मला पाहायला मिळतील, शिकायला मिळतील आणि पुढेही असा कला प्रवास भविष्यामध्ये इंग्लंडला शो करण्याची माझी खूप इच्छा आहे, तर ती येणाऱ्या 5-6 वर्षाच्या काळामध्ये मी पूर्ण करेन. मला आमच्या संस्थेचे साक्री तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सन्माननीय दादासाहेब परागजी बेडसे, सेक्रेटरी सन्माननीय भैयासाहेब अनिलजी सोनवणे आणि आमचं संपूर्ण विश्वस्त मंडळ यांनी खूप सहकार्य, मोलाचं सहकार्य केलेले आहे आणि यापुढेही त्यांनी मला एक्झिबिशन करण्यासाठी प्रेरणा दिलेली आहे. त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो.
रवींद्र तोरवणे यांच्या चित्राची निवड ही आंतरराष्ट्रीय स्तरावर झाल्यामुळे छत्रपती संभाजीनगर शहरासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि यामुळे त्यांचे सर्व स्तरावरून कौतुक देखील होत आहे. Apurva Talnikar, News18 Local, Chhatrapati Sambhajinagar.